येवला शहरातील हुडको वसाहत परिसरातील सुलभानगर भागातील रस्त्यांची दुरवस्था दिवसेंदिवस चिघळत चालली आहे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने नागरिक त्रस्त झाले असून प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार करूनही दुरुस्तीचे काम करण्यात आलेले नाही दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने अखेर नागरिकांनीच पुढाकार घेत स्वखर्चाने रस्त्यांवरील खड्डे बुजवले आहेत नागरिकांच्या या स्वयंस्फूर्त उपक्रमामुळे प्रशासनाच्या उदासीनतेकडे पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले आहे नमस्कार मी शुभांगी विभूते उडकोजवळ जे सुलभानगर आहे तिथली मी रहिवासी आहे आता बघा सणासुदीच्या दिवसामध्ये आमच्या इथे पूर्ण खड्ड्याचं साम्राज्य आहे इतके खड्डे प्रमाणाच्या बाहेर हे काम कधी होणार आहे ठेकेदार आणि एक काय कौन कोण कौन कॉन्ट्रॅक्टर कोण कौन त्यांनी काही त्यांना काहीच देणं घेणं नाही आहे या खड्ड्यांशी आणि आम्ही आमच्या स्वखर्चाने आम्ही खड्डे बुजू राहिलो आणि हे आत्ताच नाही आहे हे दरवर्षीच आहे प्रत्येक वेळेस पाऊस झाला आम्हाला हे खड्ड्याचं सगळं नूतनीकरण करावं लागतं प्रत्येक खड्डे आम्हाला बुजवावं लागतात परत नवीन खड्डे तयार होतात मग रस्त्याचे काम कधी व्हावे हा आमचा रहिवाशांचा इथे सगळ्यांना प्रश्न आहे नगरपालिकेला आणि हे कायमची समस्या ही मिटवावी हीच विनंती आहे